टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीच्या वीणा, पाऊले निघाली पंढरीची वाट, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. Dipti's Cooking Delightमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आषाढ महिन्यातील पारंपरिक रेसिपी म्हणजेच गहू गुळाच्या कापण्या. अशा पद्धतीने बनवल्यावर कापण्या अगदी खमंग आणि खुसखुशीत होतात. तर चला वळूयात रेसिपीकडे. कढईमध्ये एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी घेऊन गूळ वितळेपर्यंत पाणी गरम करून घेऊयात. इथे आपल्याला पाक बनवून घ्यायचा नाहीये. गूळ वितळल्यावर गॅस बंद करून पूर्ण थंड करून घ्यायचे. एका भांड्यात 2.5 वाटी गव्हाचे पीठ आणि चिमूटभर मीठ मिसळून त्यात पॅनमध्ये तयार केलेले 4 चमचे कडकडीत तुपाचे मोहन घालून ते सर्व पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. मोहन हाताने सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घेऊयात. नंतर मिश्रणात वेलची, सुंठ आणि बडीशेपची पावडर घालून थंड झालेले गुळाचे पाणी घालून मिश्रण ढवळून घेऊयात. आता ज्या वाटीत गव्हाचे पीठ घेतले होते त्याच वाटीत अर्धी वाटी बेसन आणि पाव वाटी रवा घालून पीठ चांगले मळून घेऊन 15 मिनिटं मुरण्यास ठेवूयात. आता एक हुंडा लाटून त्यावर खसखस पसरवून लाटी कापून घेऊयात. कापण्या ह्या शंकरपाळीपेक्षा आकाराने मोठ्या असल्यामुळे मी इथे थोड्या मोठ्याच कापून घेत आहे. कढईमध्ये तूप गरम करून मध्यम आचेवर कापण्या खरपूस रंगावर भाजून घेऊयात. तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता. अशा प्रकारे सर्व हुंडे लाटून कापण्या तळून घेऊयात. बघू शकता कापण्या किती खमंग आणि खुसखुशीत तळल्या गेलेल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.